सांगताना म्हणजे थोडं अतिशय दुःख होतंय. गोष्ट अशी मित्रांनो, अचानक घरातला एखादा माणूस गेल्यानंतर वाईट तर कोणाला वाटत नाही सांगा. एक शुभ कार्य आणि एक दुःखाचं कार्य असं घरची परिस्थिती झाली. माहीत असेल प्रत्येक यूट्यूब फॅमिलीला आपल्या, नसेल माहीत तर ऐका, नसेल माहीत तर मी सांगतो.
नाही माहित. नाही माहित.
पांडवचा शो चालू होता, तुम्ही बघितला. पांडूने एक आपल्या सर्वांनी टीम मिळून एक नाटक बसवलेलं आणि शो चालू केलेत नवीन. तर मंच एक कला अनेक, तर असा तो शो आहे. पहिला शो तो बार्शीमध्ये, सोलापूर जिल्ह्यात बार्शी तालुक्यामध्ये पार पडला. भरपूर लोकांनी रिस्पॉन्स दिलं त्यामध्ये, दिवसभर शो. ते शो बघण्यासाठी ज्या वेळेला आमचं ताईदाजीने मला कॉल केला की तू येतोय का, नाही म्हणलं तू गेलाय. तर मसाल्याचं घरचं सारं मला सांभाळायचं. आईसाहेब मसाला आपला हा महाराष्ट्राच्या बाहेर गेलाय, जिथं नाही तिथं गेला. एवढं रिव भाज्या बनवू बनवू लोक व्हिडिओ टाकतात, कुणी काय काय लय रिस्पॉन्स चांगला, डबल डबल मागवायला लागला, कारण क्वालिटी क्वांटिटी बोलते. विषय येऊ आपण आपल्या ह्याच्याकडे मुद्द्याकडे. तर ताईदाजी तिकडे गेले, मी मसाल्याचं बनवत होतो. त्या ठिकाणी जिथं आपलं शो होता तिथं पोचले. तिथं पोचल्यानंतर तिकीट वगैरे बुकिंग हे चालू होते, पब्लिक येत होतं, बसत होतं, सर्व चालू होतं व्यवस्थित. आणि पांडूचं नटापटी हे ते सारं चालू होतं. आणि त्यांचा आता नुकता शो चालू होणार होता.
तसं वाजवू नको.
दाजीना दाजी ताई आमचं लय हौशेने गेलं बघण्यासाठी. ए वाजू नको. आणि अचानक कॉल येतो घरून आणि समजतं की तुमच्या घरचा माणूस एक्सपायर झालेला आहे. आता घरचा माणूस एक्सपायर झाला असं समजल्यानंतर ही गोष्ट आपण लवकर कोणाला सांगत नाही. वाटतं एखाद्या सुखाचा कार्यक्रम चालू असला, लग्न किंवा काय म्हणा काय, तर दुःख नको त्यामध्ये, म्हणून माणूस साईडला निघून येतो. तशी गोष्ट झाली. मग झालं काय, तसं झाल्यानंतर दाजीचा लय जीव, दाजीचे सख्खे चुलत भाऊ.
भाऊ होता. लय सांभाळलं आहे ना हो त्यांनी.
आता किती सांभाळ काय नंतर मी सांगणार आहे, पण
आत्ता एवढ्यात नाही होत नव्हतं घरी, या दोन तीन महिन्यात फक्त.
तर ते वारल्यानंतर दाजीचं अख्खा मूडच बदलला. आता पांडूला तरी कसं लगे अचानक सांगावं की माझा भाऊ वारला, मी चाललोय. दाजीने कोणाला काय सांगितलं नाही. आता बायकोला तरी कसं सांगावं, माझ्या बहिणीला, माझ्या आपल्या बायकोला कसं सांगावं. एवढा आनंदाचा महोत्सव चालू आहे, एवढं थिएटर रंगलेलं आहे, लाईटी फेटी लोक आलेले, बसायचं आता शो चालू होतोय. तेवढ्या घरनं अशी खबर आली दाजीला काय सुचलं नाही. दाजीने फक्त ताईला साईडला घेतलं की पांडूला सांग की जरा काय कामानिमित्त मी बाहेर गेलोय, येतो मी वापस. आता वारल्यात होतं सोलापूर द हॉस्पिटलला. सोलापूर हॉस्पिटलमध्ये जायचं, ती बॉडी घ्यायची, तिथं सह्या करायच्या, तिथून घरी आणायचं. इकडं ह्याचा शो चालू आहे, तिकडं दुःखाचं वातावरण. गैरसमज बरेच होत्यात. दाजी गेल्यानंतर पांडूला दाजी बराच वेळ दिसलं नाहीत. पांडू म्हणायचा ताईला दाजी कुठे, ती काय सांगत नव्हती. दाजी कुठे सांगत नव्हते. पांडूला आला राग. पांडूला वाटलं की बाबा माझा शो एवढा चालू असता असं काय लय महत्वाचं काम नाही गेलं. पांडूचं थोडं मन दुखलं. पण असेच गैरसमज कुठल्या टोकाला नेऊन पोचवतात सांगता येत नाही. म्हणून काय गोष्टी आपण सांभाळून घेतल्या पाहिजे. जीवनात ॲडजस्टमेंट ही लय मोठं सर्वस्व औषध आहे. तर शो चालू होता, ताईचं सुद्धा निम्म लक्ष शोकडे, निम्म लक्ष घराकडे. तिला पण उठून जाता येणार, काय होता येणार. मग ह्या गोष्टी नंतर झालं काय सांगतो, पण त्याच्या अगोदर आमच्या दाजीचा जे त्यांचा भाऊ रेवनाथ दाजी आमचं वारले, त्यापेक्षा मला जास्त दाजीचं दुःख वाटते आमच्या. तुम्ही म्हणसान बघा वारलेलं दुःख नाही पण दाजीचं दुःख का? कारण घरामध्ये आम्ही सोडा त्यांच्या घरामध्ये जसं त्यांचा भाऊ दुखण्यात पडलाय तसं त्यांचे ए टू झेड गोष्टी मग साऱ्या समजून घ्या. लहान लेकरासारखं आमच्या दाजीने सांभाळलेलं आहे. हक्काने बोलणं, हक्काने चालणं. त्यांनी पण इतक्या दिवस जीव धरला होता फक्त आमच्या दाजीच्या सेवे सेवेत काही कमी केलं नाही दाजीने.
त्यांची अवस्था तशी होती ना इतक्या वर्ष.
कारण की ते थोडे पायामध्ये चलत चलत थोडा प्रॉब्लेम आला, चलत चलत काठीव आले, काठीव येत येत आणि तरुण. अहो मग अशा टायमिंगला आपली बायको सुद्धा जवळ रा नांदत नाही. आपण व्यवस्थित दंदाकटा असेल तर जग आपल्यापाशी, आपण पडू द्या कोण येत नाही. पण आमचे दाजी देवासारखे तुम्हाला सांगतो, आज त्यांची सेवा केली. मग काही दिवसांनी शिरा चॉकअप झाले. आमच्याकडे येत होतं आमच्या गावाला, नवीन नवीन लगीन झालं होतं ताईचं, तेव्हा यायचं राहायचं फिरायचं इकडं तिकडं. अचानकच पायाने का साथ सोडली आणि ते झोपून होते. माणूस झोपून एका दिवस एका जागेवर किती दिवस राहील सांगा. मी बऱ्याच वेळा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला पण नको म्हणलं, नाही दाखवा एखाद्याच हाल एवढं. पण देव पण एवढा कठोर कसा झाला की बाबा एवढं जीव तळमळून तळमळून मारले मारले. विषय सहा वर्ष एका जागेवर झोपून अहो घरची आपण तरनता माणूस लय नाही पंधरा दिवसात कटळतो घरच्याला. आमच्या दाजीने पुन्हा त्यांच्या भावांनी असन, आमचे दुसरे दाजी दोन, त्यांच्या घरच्यांनी समध्याने मिळून तुम्हाला सांगतो त्याला सहा वर्ष आमच्या दाजींना त्या जेवण दे, ही कर, नादी लागण्यासाठी मोबाईल, हात पण काम देत नाही. हे हात आहे ना, ही माशी जर इथं बसली ना, इथनं ओट असं घ्यायचं म्हणलं तरी ते हात उचलत नव्हता आणि पाय साथ देत नव्हता. काय झोपून एका सहा वर्ष दिवस काढले. कधी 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 त्यांना वाटायचं आम्ही मी गेलो ना लांबनं माझा काने आवाज पडला, नुसतं मान सुद्धा अशी करा येत नाही, नुसतं सोमा सोमा करायचं तेव्हा मी तिकडनं येणार.
कोणा कोणाला खोटंच वाटत.
काय चालू आहे दाजी? काय नाही, बरं बाबा, हो का असं परिस्थिती लय चीड होती मला, राग राग येतोय मला, देव देव उचला नाही मला, मला मरू वाटतंय, मला नाही जगायचं.
रडायचं पण कधी कधी आहे ना,
इथं जे चार्जिंगचा बोर्ड आहे, असं मोबाईल नुसतं असं असं करायचं, मोबाईल मोबाईल खाली पडला तरी अर्धा तास लागायचा इथनं असं उचलाय. अशी परिस्थिती. कधी असं काय मच्छर वगैरे चावत असला दिसते पण हाणता येत नाही.
तसंच चावून जायचं ते.
अशा परिस्थिती माणसाने देवाने एवढा म्हणजे तळमळा दिलाय. देवाचा एखादा अटॅक येऊन लवकर मरावं, मग असं जीव नको ना तडपडून मराय. फक्त आमचं दाजी यायचं, सेवा करायचं, रोज भाकर कालवण, परत न्हावी आणायचं, ते केस कापणे, नकाची नख कापणे, कपडे बदलणे, आंघोळ घालणे, दाढी करणे, ह्या गोष्टी करत राहत होतं.
आंघोळ घालायचं.
आणि मोबाईलच्या ते नादी लागत होतं, आमचं व्हिडिओ बघत होतं, समज कळत होतं ताईच्या घरी काय चालू आहे, खाली काय चालू आहे, समजा गोष्टी समजत होत्या समजून. आणि आमचं दाजी सेवा करत होतं, मग आजपर्यंत जीव धरला होता.
इकडे हे बस.
आणि काय लय वेळा त्यांनी लाईटीला हात लावला, असं करंट बसला तरी जीव गेला नाही. लगेच माणसं पळत आली, रडायचं, पडायचं, उचल म्हणायचं, जीवाला कंटाळलं होतं. एक दिवस तर त्यांचे ते नंबर डायल केला आणि सांगितलं मी बेवारस आहे, मला घ्याय गाडी घ्यायला आली, रिटर्न पाठवले. असं लय वेळा झालं. शेवटी गाडी एक दिवस त्यांनी कॉल केला, आम्ही इकडे शूटिंगला, अचानकच अचानक गाडी आली आणि ते हा गुपचूपच केला.
ते पण कधी केला माहितीये का? भाऊ आणि ताई इकडे आलता का, त्यांना चुकून केला तर भाऊ किती रडत होत.
आमचा दाजी कधी पण त्याला बघितलं रडत होतं, म्हणून जास्त वाईट वाटतं त्याचं. आमचं दाजी देव माणसासारखं तुम्हाला सांगतो, लय सेवा केली, कधीच काही कमी पडणार नाही, आशीर्वाद आहेत समजायचा. विषय सांगायचा मुद्दा असा की अचानकच असं हॉस्पिटलमध्ये गेलं तरी दाजी इकडे रडत होतं, सोडून गेला असं तसं, बेवारस म्हणून आम्ही नव्हतो का.
इतके दिवस केलं थोड्यासाठी तिकडे गेलं.
आणि दवाखान्यात जाऊन एकच महिना झाला बरं का जीव सोडला. इथल्यापेक्षा जास्त काळजी दवाखान्यात घेतात, पुसा पुशी, स्वच्छता, औषध, गोळ्या समजा तिथं जीव सोडला.
आणि लय वेळा तिथनं कॉल आला, मी घरी येऊ का रे, मला इथं कर्मा नाही, ये म्हणलं तरी दवाखान्यातली सोडत नाहीत. लय बाय अशा गोष्टी झाल्या. मग अचानक काल त्यांचा शो चालू होता पांडूचा, तिकडे जीव गेला, रातचंच बॉडी आणली. दाजी लय रडलं असताना आमचं जीव होता दाजी, दाजीचा कोणावर जीव नाही, समध्यांवर जीव आहे. तेवढंच रागवत्यान दहापट माया आहे, तेवढी प्रेमळ आहे. माझ्यावर रागवत्यान पांडव, परत त्याला तेवढं जीव पण लावतात. पण आमच्या दाजी आमच्यासाठी गर्व आहे मला दाजींचा, श्रेष्ठ आहेत. दुसरी गोष्ट अशी की दाजी लय रडलं असताना वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की आपलं माणूस एवढं भारी, म्हणजे आमच्या पण घरी मी गेलो म्हणजे मला बोलवणं, प्रियंका कशी, लेकरं कशी, समजा विचारणं, अचानक सोडून गेलं. कराय तेवढी सेवा केली, जाऊ द्या, एका जागा झोपून राहण्यापेक्षा त्यांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली, शांती भेटली, बरं झालं. रात्री बॉडी आणली वगैरे, मयत वगैरे झाली. आणि कालचा दिवस झाला, आज सावडायचं होतं तर सकाळ सकाळ वडील वगैरे समजे गेलेत सावडायला. झालं असेल तर हेच सांगायचं होतं. त्यामुळे ताय ताईचं व्हिडिओ येतील किंवा दाजीचं कोणाचं काय सांगता येत नाही, पण जे झालं घरामध्ये असं कोणा वेळ येऊ नाही. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीकडून माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांच्या आत्म्यास शांती देव हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो.
बोटचे.
लय बेकार आहे जीवन मित्रांनो. अहो विषय असा आहे, ज्याला चालता येत आहे
हम्म.
त्याने ज्याला चालता येत नाही त्याकडे बघून जगावं,
राहू दे, येऊ दे.
ज्याला पळता येत आहे त्याने जो लंगत चालतो त्याकडे बघून जगावं, आणि जो पळतोय त्याने तुम्हाला सांगतो ऑन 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 फोन कोणाचा आहे. तर ह्या गोष्टी असतात, कोणाच्या कोणा काहीतरी कमी असतं, हवस असते, पण पुढं बघण्यापेक्षा एकदा मागं वळून बघायचं.
फोन आला सांग.
जो सहा वर्ष झोपून जीवन जगण्यासाठी ज्याला मान पण अशी होत नाही, तो जर जीव देवाकडे म्हणाला असं हाय याच्यात खुश आहे, तर तुम्ही हा याच्यात कधीही समाधान माना. आती काहीतरी करायला गेलं ना तिसरंच माग लागतं. कारण जिवंत उदाहरण आहेत माझी, माझी सुधारणा का झाली नाही, माझी प्रगती का झाली नाही, काय गोष्टी मला नडलेल्या आहेत, मग ती सांगेन एखाद्या दिवशी. तर असो, चला व्हिडिओ मोठा होतो, थांबतो. मला मसाला भरायला जायचं. ज्यांनी मसाला ऑर्डर केला नाही, बुक केला नाही, त्यांनी मसाला लवकर करा.
अगं व्हिडिओ चालू आहे, मी काय म्हणलं सारखा येतोय फोन, म्हणलं कुणाचा आहे बघा म्हणून.
आईसाहेब मसाला, मोबाईल नंबर नव्वद एकवीस चाळीस डबल झिरो पन्नास यावर ऑर्डर टाका.
व्हिडिओ बनवत झालं, थांब.
सातशे रुपयात घरपोच.
भाऊजी.